दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 श्री दत्त जयंती भव्य सोहळा, श्री क्षेत्र नारायणपूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. परमपूज्य विश्वचैतन्य सद्गुरू नारायण महाराज अण्णा यांचे कृपाआशीर्वादाने व परमपूज्य श्री टेंबेस्वामी महाराज यांच्या अधिपत्याखाली तीन दिवसांचा भव्य दिव्य सोहळा. प्रथम दिवस यज्ञकुंड वर्धापन दिन, मंगळवार दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी अजोळ हिरवे ग्रामस्थ ज्योत स्वागत. सायंकाळी चार ते सहा दोनशे कोटी शिवदत्त नामयज्ञ अखंड प्रज्वलित अग्नियज्ञकुंड पंचवीसावा वर्धापन दिन आणि रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी श्री दत्त मंदिरात आरती. द्वितीय दिवस श्री दत्त जन्म सोहळा, बुधवार दिनांक तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता श्री क्षेत्र नारायणपूर येथे येणाऱ्या सर्व दिंड्यांचे स्वागत. सायंकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत भजन, सहा ते सात वाजेपर्यंत श्री दत्त जन्म आख्यान आणि सात वाजून तीन मिनिटांनी श्री दत्त जन्म सोहळा. पाळणा, सुंटवडा वाटप, आरती व महाप्रसाद. रात्री नऊ ते अकरा हरिकीर्तन आणि नंतर भारूड. तृतीय दिवस श्री दत्त जयंती सोहळा, गुरुवार दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार ते सहा रुद्राभिषेक, सकाळी नऊ वाजता श्री दत्त महाराजांची पालखीतून ग्रामप्रदक्षिणा. दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी प्रवचन, आरती व महाप्रसाद. या तीन दिवसाच्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन श्री दत्त महाराजांच्या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा. या संपूर्ण सोहळ्याचे थेट प्रक्षेपण आपणास पाहावयास मिळेल. आपले नम्र श्री नारायण महाराज श्री दत्त देवस्थान सेवाभावी ट्रस्ट, श्री क्षेत्र नारायणपूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.